मी आलोय राजश्रीच्या घरी, माझ्या सासूच्या घरी. आता कोमलनी केले मेजवानी स्वयंपाक. आता बघूयात आपण काय केले. आलोय जेवायला आता आम्ही घरी तिच्या. चला तुम्हाला दाखवतो. ही सेल्फी मारला हिनं. आता काय असू द्या, दिसतंय यात तरी बी. दाखवा तुम्हाला. चमचमीत पनीर. हे बघा सुगरण. एक नंबर जेवण बनवते. आम्ही होतो तेव्हा एक खात होतो, एक नंबर जेवण लागायचं. आणि त्यांची सिस्टर एक नंबर बरं का, एक नंबर. काय ग, जेवण एक नंबर बनवते का नाही? हा एक नंबर बनवते का? हो हो म्हण, बनवते का नाही? हा, मग बनवते
मटन चिकन एकदम सुपर बनवते.
सुपर.
एकदम मस्त, म्हणजे चविष्ट.
बघ तुला किती तुला हे आले, लाईक आले. काय झालं आता? कशी काय पडली?
कुठे लागलं? कुठे लागलं?
माई लागली रडायला. माई काय लागलं? चला चल, चला काका आपण जाऊ फिरायला. चल लवकर.